रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. पुंडलिकासाठी देवा इथे आलासी, विटेवरी नीट उभा हात कटेशी. पुंडलिकासाठी देवा इथे आलासी, विटेवरी नीट उभा हात कटेसी. सभा मंडपात उभा गरुड सेविसी, सभा मंडपात उभा गरुड सेविसी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. नाम्या संगे एक ताटी तूच जेवेसी, एक नाता घरी रे देवा पाणी वाहसी. नाम्या संगे एक ताटी तूच जेवेसी, एक नाता घरी रे देवा पाणी वाहसी. जनाबाई सुळी देता तिजशी रक्षिशी, जनाबाई सुळी देता तिजशी रक्षिशी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी, रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. चोखा मेळा संगे देवा ढोरे ओडिसी, गोऱ्या कुंभाराची देवा मडके घडविसी. चोखा मेळा संगे देवा डोरे ओडिसी, गोऱ्या कुंभाराची देवा मडके घडविसी. प्रल्हादासाठी देवा स्वयं प्रगटशी, प्रल्हादासाठी देवा स्वयं प्रगटशी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीती तुला रे देवा भक्त मंडळी रे देवा संत मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. इतके भक्त मिळून तुझी दृष्ट काढिती, प्रपंचाचा वीट येऊन आले पायाशी. इतके भक्त मिळून तुझी दृष्ट काढिती, प्रपंचाचा वीट येऊन आले पायाशी. रुक्मिणीवरा विनवितसे तुझ्या चरणाशी, रुक्मिणीवरा विनवितसे तुझ्या चरणाशी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली, पंढरीच्या राया तुला दृष्ट लागली. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. ओवाळीते तुला रे देवा संत मंडळी रे देवा भक्त मंडळी. धन्यवाद.